महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे शहरातील सावरकरांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या चौकात मोटारसायकलीवर आलेल्या तीन अज्ञात संशयितांनी हवेत गोळीबार करून व्यापाऱ्याकडे असणारी बॅग हिसकावून पळ काढल्याची खळबळजनक घटना घडली. शहादा येथून विनय मुकेश जैन आणि किशन मोदी हे दोन्ही व्यापारी सोनं घेऊन मुंबईकडे जात होते. त्याआधी धुळ्यात देखील व्यापार संबंधित काही काम असल्याने शहादा येथून हे दोघे व्यापारी बसमधून धुळ्याला आले. धुळ्यातील सावरकरांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या चौकात व्यापारी उतरले असता मोटारसायकलीवर आलेल्या तीन अज्ञात संशयितांनी हवेत गोळीबार करत व्यापाऱ्यांकडे सोनं असलेली बॅग हिसकावून ते पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाकडून पुढील कार्यवाही सुरू आहे. बॅगेत 3 किलो सोनं असल्याचं प्राथमिक माहिती समोर येत आहे. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.